जिम्मेदारी दिल्या, त्या जिम्मेदारीमध्ये तिला हे करणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्या सगळ्याला ती काळजी घ्यायची, एवढीच विनंती मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला करतो. आणि आपल्या शहरातला तर अध्यक्ष ठरलाय, आता त्याच्यात काही विषय नाही. कोणी काही म्हणत असेल तर डोक्यातून काढून टाका. एकदा बोललो, एकदा जबान दिली, विषय मिटला. लक्षात घ्या मी काय म्हणतो ते. आपल्याला वैभव आपलं टिकलं पाहिजे. आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये आपली बहीण, आपली पोरगी मंत्री झाली, तिचा काही परस्पर तुम्हाला काही फायदा होतो का नाही तुम्ही पहा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल बारकाईनं. तसं तर मी जो जोपर्यंत महाराष्ट्रावर काम करतो नऊ वर्ष, त्या नऊ वर्षाच्या नावाखालीच कोणत्याही जिल्ह्यात जा, अडचण आली कुठले आहेत तर जिंतूरचे, तर बोर्डीकरच्या जिंतूर जिंतूरचे का असं विचारतात त्या बोर्डीकरच्या. आणि बोर्डीकरच्या नावावर तुम्हाला मदत करण्याचं काम राज्यातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये आणि कुठेही गेलं तर तुम्हाला मिळेल. आता तर ती मंत्री झाली ना, मग तिलाही सांभाळण्याचं काम आणि आपल्या पक्षाच्या नेत्याच्या ज्या अपेक्षा आपल्याकडून त्या पूर्ण करण्यासाठी या वाढदिवसाच्या निमित्ताने मला आपल्या दीदीला मदत करा एवढीच विनंती या निमित्ताने मी तुम्हाला करतोय. मला वाटतं बोलायला खूप आहे, मला बोलत बसल्यावर ते संगीतही तुम्ही बाजूला टाकताल असं आहे, पण नाही, संगीताशिवाय माणूस जगू शकत नाही, म्हणून संगीताची गोडी असली पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की उद्याची निवडणूक, आमच्या प्रतापची निवडणूक तुम्ही सगळ्यांनी काळजीपूर्वक घेतली पाहिजे, एवढीच हात जोडून विनंती करतो. कोण उभा राहिला हे नका पाहू तुम्ही, त्याच्याकडून काम कसं करून घ्यायचं ते आम्ही आहोत. आणि आता अडीच वर्ष झालं, मला वाटतं दोन.